bangladeshमध्ये अशा पद्धतीनं हा हिंसाचार उसळलेला आहे, ज्यात शंभर जणांना आतापर्यंत आपले प्राण गमवावे लागलेत. यात काही पोलिसांचा सुद्धा समावेश आहे. मात्र हिंसक आंदोलनं ही वारंवार घडतायत आणि यामागे ज्या कुरापती bangladeshमध्ये घडवल्या जात आहेत त्यामागे अर्थातच pakistan आणि चीन असल्याचे अंगुली निर्देश हे वारंवार केले जात आहेत. पंतप्रधान sheikhhasina या भारत धार्जिण्या असल्याचा आरोप वारंवार होतोय. या संदर्भात बोलणार आहोत आंतरराष्ट्रीय अभ्यासाचे आणि विश्लेषक आहेत सतीश ढगे सर आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. सतीशजी, आपलं स्वागत आहे एनडीटीव्ही मराठीमध्ये. मुळात bangladeshमध्ये हे काय घडतंय त्यावर थोडासा प्रकाश टाकाल.
नक्कीच. जुलै दोन हजार चोवीस पासून आपण बघतोय, मागच्या काही आठवड्यांपासून एक प्रकारे bangladeshमध्ये जे आहे अराजकतेची परिस्थिती निर्माण झालेली आपल्याला दिसते. काही दिवसांपूर्वीच त्या ठिकाणी सुरुवात झाली होती. सध्याचं तिथलं जे bangladeshचं सरकार आहे sheikhhasina यांच्या नेतृत्वाखालचं, तर त्यांच्या विरुद्ध जे आहे स्टुडंट्स विंग म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे युवक जे आहेत ते रस्त्यावर उतरले होते आणि त्यांची महत्वाची मागणी अशी होती की एक प्रकारे आरक्षण विरोधी अशा प्रकारे त्यांची मागणी होती. म्हणजे तिथे एक महत्वाचा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आला होता की एकोणावीसशे एकाहत्तरच्या bangladesh मुक्तीशी संबंधित जे व्हेटरन्स आहेत, एक प्रकारे त्यामध्ये सामील असणारे जे स्वातंत्र्य सेनानी आहेत त्यांच्या मुलांना, त्यांच्या नातवांना, त्यांच्या नातेवाईकांना जे आहे तीस टक्के रिझर्वेशन अशा प्रकारचा एक कायदा, एक नियम तिथल्या सरकारनं बनवला होता आणि त्याच्या विरुद्ध तिथले युवक जे आहेत ते रस्त्यावर उतरले होते. त्यामध्ये जे आहे तो युवकांचा दबाव पाहता, स्टुडंट्सचा दबाव पाहता त्या सरकारने सुद्धा जे आहे नियमामध्ये बदल केले होते आणि त्या तीस टक्क्यांवरून त्यांनी सरळ सरळ तिथल्या सुप्रीम कोर्टच्या आदेशाच्या अनुसार त्याचं रिझर्वेशन पाच टक्क्यांपर्यंत कमी केलं होतं. म्हणजे पाच टक्के रिझर्वेशन हे bangladesh वॉर मधल्या वेटरनला आणि दोन टक्के रिझर्वेशन तिथले जे इथनिक मायनॉरिटीज असतील किंवा ट्रान्सजेंडर्स असतील त्यांच्यासाठी त्यांनी ठेवलं होतं. म्हणजे सात टक्क्यांपर्यंत रिझर्वेशनची जी आहे मर्यादा त्यांनी कमी केली होती. खरं म्हटलं तर प्रॉब्लेम जो आहे तो तिथेच सॉल्व्ह व्हायला पाहिजे होता, परंतु मूळ मागणी ही रिझर्वेशनची त्या ठिकाणी नाहीच आहे हे आज घडीला आपल्या समोर स्पष्टपणे येत आहे. कारण ही मागणी मान्य केल्यानंतर सुद्धा पुन्हा काही दिवसानंतर आता त्या ठिकाणी हिंसाचार उफाळलेला आहे आणि काल आपण पाहिलं की शंभराहून सुद्धा जास्त निष्पाप लोकांचे त्या ठिकाणी बळी याच्यात दिलेले आहे. आता अँटी रिझर्वेशन किंवा एक प्रकारे जे आहे कोटा रिफॉर्म्स पासून हा वाद जो आहे तो अँटी गव्हर्नमेंट अशा प्रकारचा प्रोटेस्ट झालेला आहे. आणि आता या प्रोटेस्टरची एकच डिमांड आहे की इथलं sheikhhasina सरकार जे आहे त्या त्या ठिकाणी जे आहे त्यांनी पाय उतार व्हावं आणि त्यांची एकच डिमांड आहे. आता त्या ठिकाणी ते डिमांड घेत आहेत की ते रिफॉर्म्स वगैरे, कोटा रिफॉर्म्स वगैरे त्या सगळ्या गोष्टी बाजूला राहू द्या, पण मागच्या काही दिवसांमध्ये जो हिंसाचार झाला आणि त्यामध्ये कित्येक लोकांचे बळी गेले त्याची अकाउंटेबिलिटी ही पूर्णतः सरकारवर असावी, म्हणून sheikhhasina सरकारला जे आहे पाय उतार व्हावं लागेल ही मुख्य मागणी घेऊन ते त्या ठिकाणी समोर आलेले आहेत. अत्यंत बारकाईने आपल्याला ही पाहण्याची गोष्ट या ठिकाणी आहे की हा सगळा जर प्रवास, या सगळ्या प्रोटेस्टचा जर प्रवास आपण त्या ठिकाणी पाहिला तर यामध्ये आपल्याला स्पष्टपणे या ठिकाणी दिसतंय की इथे बाह्य शक्तींचा हात आहे आणि माझ्या मते या ठिकाणी pakistan चा, I S आयचा नक्कीच महत्वाचा हात आहे.
मुळात हे प्रोटेस्ट जे आहेत तिथले जे विरोधी पक्ष आहेत, B N P Bangladesh National Party, त्याचबरोबर jamateislami नावाची एक टेररिस्ट ऑर्गनायझेशन आहे जिला ऑलरेडी बांगलादेशमध्ये बॅन केलेलं आहे.
हम्म.
आता या जमाते इस्लामीचा जो स्टुडंट विंग आहे त्याचं नाव आहे छात्र शिबिर. छात्र शिबिरचा या सगळ्या प्रोटेस्टमध्ये अत्यंत व्हायलंट प्रोटेस्टमुळे एक प्रकारे जे आहे हिंसाचार करण्यामध्ये अत्यंत महत्वाची भूमिका आहे आणि या छात्र शिबिरला फंड करण्याचं काम, या छात्र शिबिरला जे आहे वेगवेगळ्या प्रकारचे हत्यार देण्याचं काम हे पूर्णतः पाकिस्तानची आर्मी, पाकिस्तानचं I S I त्या ठिकाणी करतं. म्हणून अंगुली निर्देश हा नक्कीच I S I कडे होतो, china कडे होतो. त्याचबरोबर मागच्या काही काळामध्ये अमेरिकेने सुद्धा बांगलादेशच्या इंटरनल अफेअर्समध्ये एक प्रकारे जे आहे इंटरफिरन्स केलेलं आहे. म्हणून अमेरिकेने द्वारा पुरस्कृत पुरस्कृत वेगवेगळ्या प्रकारचे जे एनजीओज आहेत त्यांचा सुद्धा यामध्ये रोल आहे का, याकडे सुद्धा अंगुली निर्देश त्या ठिकाणी केला जातोय. नक्कीच स्फोटक परिस्थिती आहे आणि त्याचा परिणाम येणाऱ्या काळामध्ये भारतावर सुद्धा होऊ शकतो.
अगदी सतीशजी, सगळ्यात महत्त्वाचं, sheikhhasina या भारत धार्जिण्या आहेत अशा स्वरूपाचा एक आरोप होत असतो आणि हेच कुठेतरी वारंवार खटकतंय. हे यामागचं कारण आहे की चीन आणि पाकिस्तानकडनं सुद्धा याला फूस लावली जाते, अमेरिकेकडनं सुद्धा तुम्ही जसा उल्लेख केलात ही फूस लावली जाते, आंदोलनं आणखीन हिंसक होत चालली आहेत.
नक्कीच, म्हणजे सध्याचं जे sheikhhasina गव्हर्नमेंट आहे त्यांची ही फोर्थ टर्म आहे. ऑलरेडी पंधरा वर्षापासून sheikhhasina या बांगलादेशच्या प्रधानमंत्रीपदी त्या ठिकाणी आहेत आणि आतापर्यंतचा इतिहास पाहिला तर नक्कीच sheikhhasina सरकारचं भारतासोबत जे आहे एक प्रकारे सलोख्याचं अशा प्रकारचे आपले संबंध त्या ठिकाणी राहिलेले.
हम्म. हम्म.
चीनला आज घडीला त्याची एक सर्वात महत्वाची स्ट्रॅटजी आहे की भारताच्या सभोवतालचे जे देश आहेत त्या ठिकाणी आपला प्रेझन्स निर्माण करणं, त्या ठिकाणी आपला इकॉनॉमिक प्रेझन्स निर्माण करणं, मिलिटरी प्रेझन्स निर्माण करणं आणि एक प्रकारे जे आहे एन्सर्कलमेंट पॉलिसीच्या अंतर्गत एक प्रकारे जे भारतावर एकदाच तुटून पडणं.
हम्म.
आणि यासाठी bangladesh हा अत्यंत महत्वाचा प्लेअर china साठी सुद्धा आहे. प्रत्यक्षरित्या जरी त्या ठिकाणी करता आलं नाही तरी सुद्धा पाकिस्तानच्या मदतीनं बांगलादेशमध्ये इंटरफिअर करणं हे चीन जे आहे मागच्या काही काळापासून करत आलेलं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, ऑलरेडी जसं मी सांगितलं की I S I द्वारा या बांगलादेशमधला जो बँड jamateislami हा जो ग्रुप आहे त्याचं जे छात्र शिबिर नावाचं स्टुडंट विंग आहे त्याला तर जो आहे उघड उघड सपोर्ट या आंदोलनामध्ये सुद्धा त्या ठिकाणी राहिलेला आहे.
हो.
तिसरी महत्वाची गोष्ट, आपल्याला ही गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की पाकिस्तानला एकोणावीसशे एकाहत्तर पासून कुठेतरी जळफळाट आहेच, कारण बांगलादेशची निर्मितीच मुळी bangladesh म्हणजे अगोदरचा ईस्ट pakistan. भारताच्या सपोर्टमुळेच एक प्रकारे तिथला जो असंतोष आहे त्या असंतोषाला योग्य दिशा मिळाली, पाठबळ मिळालं आणि म्हणूनच ईस्ट पाकिस्तानला जे आहे वेस्ट pakistan पासून तोडण्यामध्ये एक प्रकारे जे आहे यशस्वी या ठिकाणी हे सगळं आंदोलन झालं आणि बांगलादेशची निर्मिती झाली. म्हणूनच bangladesh विरुद्धचा एक प्रकारचा जो आहे द्वेष पाकिस्तानच्या मनात, that to waste पाकिस्तानच्या मनात त्या ठिकाणी आहेच. म्हणून pakistan चीनच्या मदतीनं आणि एक प्रकारे दहशतवादी संघटनांच्या मदतीनं नक्कीच भारताविरुद्ध या sheikhhasina गव्हर्नमेंटला एक प्रकारे जे आहे त्याला उलथून टाकण्यासाठी प्रयत्न करत राहील असा जर कोणी आरोप करत असेल तर माझ्या मते त्या ठिकाणी जे आहे नक्कीच तथ्य आहे हे सुद्धा आपल्याला लक्षात घ्यावं लागेल.
हम्म.
अगदी सतीशजी, संयुक्त राष्ट्राचे मानवाधिकाराच्या वतीनं जे प्रमुख आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की इथे मध्यस्थी व्हायला हवी आणि हा हिंसाचार बंद व्हायला हवा. खरंच अशा पद्धतीनं संयुक्त राष्ट्र संघाच्या वतीनं काही मदत होऊ शकते किंवा हिंसाचार थांबू शकतो बांगलादेशमधला?
मानवाधिकाराच्या अनुषंगाने नक्कीच, म्हणजे आंतरराष्ट्रीय समुदायाचं हे काम आहे की त्या ठिकाणी तो हिंसाचार थांबवावा, मानवी अधिकारांचं जे आहे त्या ठिकाणी जतन व्हावं. पण मला वाटतं बांगलादेशचं जे आहे इंटरनल मॅटर आहे, हा जो वाद आहे तो हा इंटरनल त्या ठिकाणी आहे आणि बांगलादेशचं सरकार जे आहे ते नक्कीच याच्यासाठी सक्षम आहे.
हम्म. हम्म.
एक प्रकारे जे आहे या ठिकाणी हिंसाचार थांबवण्यासाठी अमेरिकेचं किंवा वेस्टर्न वर्ल्डचं किंवा चीनचं या ठिकाणी इंटरफिअरन्स होणं म्हणजेच एक प्रकारे बांगलादेशच्या सॉव्हरेनिटीला, एक प्रकारे बांगलादेशच्या सार्वभौमत्वाला धक्का पोहोचण्यासारखं आहे. जर बांगलादेशच्या सरकारनं आंतरराष्ट्रीय मदत त्या ठिकाणी मागितली तर नक्कीच ती आंतरराष्ट्रीय मदत देण्यात यावी, पण एक प्रकारे या आंदोलनाच्या माध्यमातून बांगलादेशच्या इंटरनल अफेअर्समध्ये इंटरफिअर करणं, त्यामध्ये कुठेतरी हस्तक्षेप करणं हे माझ्या मते बांगलादेशच्या सार्वभौमत्वाला धक्का लावण्यासारखं त्या ठिकाणी होईल. बांगलादेशला जी जी काही मदत लागेल ती मदत नक्कीच आंतरराष्ट्रीय समुदायाने त्या ठिकाणी द्यावी, पण प्रत्यक्षपणे हस्तक्षेप माझ्या मते ते टाळणं हे या ठिकाणी योग्य ठरेल. आणि आणखीन एक महत्वाचा मुद्दा, बांगलादेशचं काय घेऊन बसला, युनायटेड नेशन्सला जर खरोखरच एवढा जर पुळका आला असेल तर आज जगासमोर मोठे मोठे प्रश्न आहेत.
हम्म. हम्म.
इस्रायल हमासचा प्रश्न त्या ठिकाणी आहे, रशिया युक्रेनचा मागच्या कित्येक वर्षांपासून प्रश्न आहे, तिथे तर तुमचं त्या ठिकाणी काही चालत नाही, तिथे तुम्ही केलेले जे सो कॉल्ड वेगवेगळ्या प्रकारचे प्रपोजल्स आहेत त्याला कुठलाही त्या ठिकाणी अर्थ राहत नाही.
हो,
तर bangladesh सारख्या छोट्या देशामध्ये इंटरफिअरन्स करायची, युनायटेड नेशन्सच्या माध्यमातून इंटरफिअरन्स करायची वेस्टर्न वर्ल्डला सुद्धा काही गरज नाही असं मला स्पष्टपणे वाटतं.
अगदी. म्हणजे सतीशजी, संयुक्त राष्ट्र सुद्धा तोंड देखलेपणा करते असं म्हणायला इथे वाव आहे. सगळ्यात महत्त्वाचं भारताच्या दृष्टीनं हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की अनेक भारतीय सध्या बांगलादेशमध्ये आहेत, त्यांनाही सतर्कतेचा इशारा दिलेला आहे, सजग राहा अशा सूचना करण्यात आलेल्या आहेत. भारताची भूमिका अतिशय महत्त्वाची असणार आहे या सगळ्या परिस्थितीमध्ये. कशा स्वरूपाची भारताची परिस्थिती असणार आहे, कारण आतापर्यंत भारत अशा घटनांमध्ये खूप उघडपणे स्पष्ट होत नसला तरी सुद्धा भारताची भूमिका ही अनेकदा मोक्याच्या वेळेला समोर आलेली पाहायला मिळते. यावेळेला कशा पद्धतीचा भारताचा पवित्रा असेल?
नक्कीच भारताची भूमिका या सगळ्या एकूणच जे प्रोटेस्ट बांगलादेशमध्ये चालू आहे आणि एक प्रकारे अराजकतेची जी परिस्थिती निर्माण झाली आहे त्यामध्ये अत्यंत महत्वाची असणार आहे. सर्वात पहिल्यांदा भारताच्या नॅशनल सिक्युरिटीला, राष्ट्रीय सुरक्षिततेला बांगलादेशमध्ये हा सगळा जो असंतोष आहे त्याचा जो आहे प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या परिणाम त्या ठिकाणी होऊ शकतो. कारण कुठलंही शेजारी राष्ट्र ते जर अशांत असेल तर त्यामध्ये कुठल्याही राष्ट्राला जे आहे आनंद मानण्यात काही काम नाही, कारण त्याचे जे आहेत इनडिरेक्ट रिपरकशन्स हे त्या देशाच्या सुरक्षिततेवर सुद्धा येऊ शकतात. आणि that to Bangladesh जर आपण कन्सिडर केलं तर भारताचं नॉर्थ ईस्ट आणि त्याचबरोबर भारताचा जो मुख्य भाग आहे त्याला जोडणारा एक प्रकारचा जर प्रांत bangladesh जर आपण त्या ठिकाणी कन्सिडर केलं तर ते चुकीचं ठरू नये. त्याचबरोबर bangladesh सोबतच्या काही बॉर्डर्स या भारताच्या काही राज्यांसोबत पोरस बॉर्डर्स आहेत, म्हणून तिथून जे आहेत लोक प्रत्यक्षरित्या अप्रत्यक्षरित्या भारताच्या भूभागामध्ये सुद्धा येऊ शकतात आणि नेमका हाच खतरा आहे.
जर अशा प्रकारचा असंतोष असेल तर पुन्हा मोठ्या प्रमाणावर एक प्रकारे जे आहे तिथले निर्वासित हे भारतामध्ये येऊ शकतात. ऑलरेडी भारताच्या पूर्वेकडची जी राज्य आहेत त्यामुळे त्यामध्ये बांगलादेशांचे जे बांगलादेशी लोकांचे जे लोंढे, निर्वासितांचे लोंढे भारतामध्ये आलेले आहेत मागच्या काही दशकांमध्ये, त्यामुळे किती मोठे प्रश्न निर्माण होतात ते आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे.
हम्म. हो.
दुसरी गोष्ट, अशा प्रकारच्या असंतोषाच्या माध्यमातून जर पाकिस्तानला, चीनला बांगलादेशमध्ये पुन्हा आपलं जे आहे बस्तान त्या ठिकाणी प्रस्थापित करता आलं तर भविष्यामध्ये तो सुद्धा भारताच्या सुरक्षिततेला खूप मोठा धोका त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतो. आणि सर्वात महत्वाचं, डेमोक्रेसी या पॉइंट ऑफ व्ह्यूने, त्याचबरोबर ह्युमन राईट्स या पॉइंट ऑफ व्ह्यूने बांगलादेशच्या सरकार सरकारला एक प्रकारे तिथल्या निवडून आलेल्या सरकारला एक प्रकारे मजबूती देणं, बाहेरच्या शक्तींचा हस्तक्षेप टाळण्यासाठी जे आहे उघडपणे किंवा अप्रत्यक्षपणे भूमिका घेणं आणि एक प्रकारे सध्याचं जे तिथलं sheikhhasina सरकार जे आतापर्यंत भारत धार्जिणं राहिलेलं आहे त्याला जे आहे जी जी मदत त्या ठिकाणी लागेल ती आर्थिक मदत असेल, जर गरज पडली तर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून काही गोष्टी त्यांना सपोर्ट करणं त्या ठिकाणी याच्यात असेल, या सगळ्या अनुषंगाने जी आहे ती मदत भारताला त्या ठिकाणी करणं आवश्यक आहे.
हम्म.
पण आज घडीला तरी वेट अँड वॉच पॉलिसीमध्ये भारताला राहणं आवश्यक आहे. ऑलरेडी आपल्या विदेश मंत्रालयाकडून तशा प्रकारचे काही निर्देश देण्यात आलेले आहेत, काही आपल्या ज्या हवाई फेऱ्या आहेत त्या सुद्धा त्या ठिकाणी रोखण्यात आलेल्या आहेत आणि काही precautions already ministry of external affairs दिलेलं आहे. पण आज घडीला तरी भारताकडून वेट अँड वॉचची भूमिका ठेवणं आणि बाकीचे इंटरनॅशनल प्लेयर्स कशा प्रकारची भूमिका घेतात, कशा प्रकारची परिस्थिती बांगलादेशमध्ये निर्माण होते याकडे जे आहे एकदम बारकाईनं पाहणं हीच भूमिका आज घडीला भारताला घेणं जे आहे ते संयुक्त ठरेल असं मला वाटतं.
नक्कीच. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर विश्लेषणासाठी आणि माहितीसाठी.